जय शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये 6 महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग 25,000 रुपये पाहिजे. आता हे 25,000 कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून 4 महिने झाले नाही. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला 25,000 पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कंबरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देत का भाऊ? दे ना 2 रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ 2 रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. द्या बाबा 2 रुपये द्या, इंजिनियरला द्यायचे हो मामा, द्या. बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू देव ना 2 रुपये दो मामू, 2 रुपये दो, दो मामू दो, दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे 2 रुपये दे रे, दे भाऊ दे, दे हो 2 रुपये दे हो मामा. द्या, तुमचे कपडे चांगले दिसते मामा, तुम्ही बीडीओला 2 रुपये द्या मामू. 10 रुपये दिले भाऊ ना आपल्याला, 10 रुपये. इंजिनियरला 10 रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो 2 रुपये दे दो मामू.
अरे वा, 10 रुपये दिला बाबूने, 10 रुपये इंजिनियरला. अहो रिक्षावाला भाऊ, 2 रुपये द्या भाऊ. अरे आमच्या अधिकारी पैसे मागू राहिला भाऊ, 2 रुपये देता का भाऊ? मावशी देता का 2 रुपये? देता का माय? ओ बाबा, देता का माय 2 रुपये? नाही आहे चिल्लर, चिल्लर नाही आहे सर. अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले. अरे साहेब, अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुल वाले, 2 रुपये द्या ना साहेब. ए आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना 2 रुपये. ते घरकुलाचे बिल काढायला पैसे मागून राहिले साहेब. अ साहेब, अरे द्या हो साहेब. इंजिनियरला द्यायचे बघा आपल्याला 2-2 रुपये जमा करून त्याला घरकुलाच्या पैसे मागवले, बाहेर देऊन राहिले बघा 2 रुपये. अरे बाबा रे, 2 रुपये दिले रे बाबा. आपण आता तहसील मध्ये पाहू पैसे मागून, तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे आपण. माय देतो का माय 2 रुपये? आई आई दे हो माय 2 रुपये इंजिनियर घरकुलाला. माय कशाचं काम घेऊन आली माय? पगार चाललाय उडाली. पैसे दिले का? पैसे मागून राहिले का? आम्ही चाल, मी देतो चालू करून. बाबा 2 रुपये देतो का इंजिनियरला, विभागीय आयुक्ताला, सीओला 2 रुपये देतो का बाबा? घरकुल बांधायला शेतकऱ्याला मदत करते का बाबा? दे ना बाबा. याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याची राख देखील आणली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख. हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही. सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे. पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे. हे रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमड्या मोड्याचा काम आम्ही करत आहे, मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना. आणि हे गावातल्या लोकांना पैसे मागत आहे. हे आमदार साहेब आमचे खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला, याला पंचायत समितीला, आणि मनमानी कारभार इथं चालू आहे. बीडीओला सांगितलं, सीओला सांगितलं, पण कोणी घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे SP साहेबाला देऊ.
माय देता का माय 2 रुपये? घरकुलाला पैसे देता का माय? देता का बाबा 2 रुपये देता का? घरकुलाला 2 रुपये देता का बाबा? नाही का बाबा? पळवले सगळे, पळवले.
म्हणजे बाहेर बाहेर ओ भाऊ, बाहेर चला.
कुठं पळवले? हो, कुठं गेले?
आले नाही अजून.
काहून अजून
टाइम झाला.
टाइम झाला ना भाऊ, आले काहून नाही? सर देता का 2 रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या ना 2 रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिला 25,000 रुपये, द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला 2 रुपये द्या सर. सर द्या लागले 2 रुपये द्या सर, द्या, द्या हो सर 2 रुपये द्या हो घरकुलाला गरीबांच्या, द्या हो सर, पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला, द्या हो सर, तुम्ही द्या हो सर 2 रुपये. इंजिनियरला 25,000 लागते सर, द्या हो गरीबांना शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही 2 रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे आहे सर, द्या हो सर पैसे. हे देशाचा सैनिक मारायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इकडं. द्या भाऊ 2 रुपये द्या सगळे, द्या भाऊ 2 रुपये, द्या भाऊ 2 रुपये द्या शेतकऱ्याला, गरीबाला द्या. आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ इकडं, तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला, गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ. भाऊ दे दे 2 रुपये दे दे भाई. अरे इंजीनियर को लग रहे भाई, है भाई इंजीनियर मांग रहा है यार, दे दे यार. ए भाई बीडीओ मांग रहा है यार, पैसे दे दे भाई 2 रुपए. तुम्हारे में घरकुल नहीं आया क्या गांव में? मांग रहे ना पैसे, मांग रहे ना? अरे दे दो यार गरीबों को 2-2 रुपए, इंजीनियर मांग रहा है यार भैया दे दो.
आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ. अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा. भाऊ 2 रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे भाऊ, घरकुलवाल्या भाऊ देता का 2 रुपये? भाऊ देता का 2 रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे भाऊ. अ भाऊ, अरे घरकुल मागा लागलं, पैसे मागा लागले घरकुलसाठी. विहिरीचा वर्क ऑर्डर बी द्यायला भाऊ, पैसे नाही तर. वा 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 भाऊ, तुमच्या पाया पडतो भाऊ, शेतकऱ्यासाठी द्यायला लागले भाऊ, धन्यवाद भाऊ.
नाही नाही, फायदा का पडू?
10 रुपये दिले भाऊ, पाया पडतो. अरे भाऊ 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 धन्यवाद भाऊ. 10 रुपये भाऊ द्यायला लागले, 10 रुपये. इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे मागतात ते. सीओ आपला सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते. आणि ते बीडीओ आणि विस्तार अधिकारी आणि आपल्या विभागीय आयुक्त आणि आपला पोलीस डिपार्टमेंट त्यांना पण आपण पैसे मागू. माय देता का 2 रुपये? माय घरकुलाला इंजिनियरला द्यायचे माय, देता का? ऐका, देता का माय 2 रुपये? इंजिनियरला द्यायचं माय. ए माय 2 रुपये देता का माय? इंजिनियरला द्यायचं माय, बीडीओला द्यायचं माय.
इंजिनियरला कमी पडली त्याला.
हा माय, घरकुलाचे पैसे मागू राहिले माय. घरकुल बांधलं मोदीनं दिलं माय, आणि आता ते म्हणते मला पुन्हा 20 मिनिटचा फोटो लागतो म्हणतं माय, नाही तर 20,000 द्या म्हणतं माय. मग आता देतो ना जमा करू.
त्याला कमी पडले ना, पगारी नाही ना ते.
हा ना माय. भाऊ देता का 20 रुपये? देता का 10 रुपये? 2 रुपये देता का कोणी? अरे इंजिनियरला देता का? इंजिनियरला पैसे देता का कोणी? चाचा 2 रुपये देता का चाचा? इंजीनियर को लग रहे चाचा, चाचा इंजीनियर को लग रहे चाचा, घरकुल का पैसा मांग रहे चाचा, वो सलाब डाल लिया चाचा, अभी बिस्किट का फोटो मांग रहे चाचा, नहीं तो 25,000 मांग रहे चाचा, दे रहे क्या? अरे 2 रुपए दे दो यार, दे दो यार 2 रुपए चाचा, दे दो यार.
मंगेश भैया क्या
हाँ दे दो यार चाचा. हाँ पैसे मांग रहे यार इंजिनियर लोग यार.
बना रे फोटो.
अरे दे रे दिया रे, 10 रुपए दिया चाचा ने. अभी देता मैं ला पुलिस स्टेशन को देता. हाँ भाऊ 2 रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे ना भाऊ, बीडीओला द्यायचे भाऊ, दे रे 2 रुपये. घरकुलाला द्यायचे रे भाऊ. बिल करा ना भाऊ, घरकुलाचे पैसे मागा लागला ना भाऊ.
भाऊ नमस्ते.
मी अरे भिकारी आहे भाऊ, हात मत लावा भाऊ, भिकारी आहे मी.
अरे पहचानते रे भाऊ, जब पहचान लेते हम तुमको.
अरे नको भाऊ,
अरे जब पहचान लेते हम तुमको.
चल भाऊ. अरे भैया पैसे देतो का रे 2 रुपये? अरे भाऊ 2 रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचं भाऊ पैसे. अरे पोलीस साहेब सापडले भाऊ. भाऊ ओ सर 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 सर, कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला. इथं पोलीस स्टेशन आहे, आपण निरीक्षक साहेबाकडनं आता घेऊ 500 रुपये घेऊ इंजिनियरला द्यायला. 500 रुपये घेऊ मोठ्या साहेबाकडनं, छोट्या छोट्या साहेबाकडनं 10-10 रुपये घेऊ. सर देता का 2 रुपये देता का सर? या खुर्चीचा खेळ आहे भाऊ, खुर्चीसाठी सगळे चालले भाऊ. आमदार खुर्चीवर बसले भाऊ, खासदार खुर्चीवर बसले कल्याण काळे साहेब, इकडं अनुराधा ताई साहेब, आणि इकडं घरकुलाला पैसे मागू राहिलं तालुक्यामध्ये, पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागू राहिलं आणि एक खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ. हे आमचा पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ, इंजिनियरच्या नावानं द्यायला लागले भाऊ. 2 रुपये देता का भाऊ इंजिनियरला? बीडीओला 2 रुपये देता का? सीओला, विभागीय आयुक्ताला 2 रुपये देता का भाऊ? घरकुलाचे पैसे मागू राहिला भाऊ, बिस्मिटचा फोटो नाही म्हणता भाऊ, स्लॅबचा फोटो नाही म्हणता भाऊ, आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधलं भाऊ. भाऊ देता का? 10 रुपये द्यायला लागला भाऊ. ते भाऊ 10 रुपये दिला, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि पोलिसाकडे मागता भाऊ भीक थोडीशी, पोलिसाकडे मागता भाऊ जरशी. नाही पाणी नाही भाऊ, पैसे मागता पैसे. इंजिनियर पाणी नाही घेत आहे, पैसे घेत आहे, पैसे मागत आहे इंजिनियर. इथं पोलीस स्टेशन आलेलं आहे. आपण आता निरीक्षक साहेबाला मागू. आपल्याकडे आता हे मला वाटतं 60-70 रुपये जमा झालेले आहे. उद्या बिन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे. घरकुलाचा फोटो काढून तुम्ही पैसे द्या.
या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ, सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन. राम राम भाऊ. ओ भाई सर, सर, सर 2 रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का 2 रुपये? द्या हो मॅडम. सर देता का 2 रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का मध्ये?
नाही आहे साहेब, नाही.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. ते बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा या टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर, तुम्हीच द्या सर 2-2 रुपये. सर 2-2 रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, 2 रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर 2 रुपये. मॅडम द्या 2 रुपये. सर, सर द्या की 2 रुपये सर. सर, सर साहेब नाही ना सर कधी? सर अहो सर द्या की. आले आले साहेब आले. सर घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर 2 रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते 20 फीटचा फोटो लागता, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर 2 रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर?
नाही नाही, यायचा विषय नाही.
हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर.
खाली बसू नको, बस.
द्या सर, द्या सर 2 रुपये द्या सर.
आहे तुझे आंदोलन आम्हाला मान्य आहे.
इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो, भीक मागतो सर. सर द्या की सर, सर द्या हो 2 रुपये.
ए मंगेश, बस.
सर इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर. सर सर द्या सर 2 रुपये.
बस बस बस, चल.
सर इंजिनियर पैसे मागायला लागले सर घरकुलासाठी. तक्रार दिली सर, काही फरक पडेना सर. भीक मागून जमा करून सीओला देऊ सर, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला देऊ सर.
ते दारात का थांबले सगळे?
सर 2 रुपये चला बाहेर बसू, या इकडं बाहेर बसू. हा सर, इथं बसतो सर, मी जमा करून देतो इंजिनियरला.
झालं ना तुझं आता.
नाही सर, कसं झालंय, माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात कुठलेच. म्हणलं 20 मिनिट बांधलंय ना सर, 20 मिनिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकलं ना तर 25,000 द्या म्हणते. चेक नाही काढत नाही म्हणते तसं.
हे काय लावलंय? हे काय लावलंय?
ते भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर, जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर, 2 रुपये द्या सर. बसतो सर मी. सर द्या सर, 2-2 रुपये द्या सर. सर
ते चला बरं बाकीचे.
हा सर, गुन्हा दाखल करा सर. सर फाशी देऊन टाका हो सर.
तुला कशाला फाशी देतोय?
सर गुन्हा दाखल करा हो सर.
अरे चल उठ तू, बस. तुझ्यावर कशाला गुन्हा दाखल करू? चल उठ बर तू, उठ चल.
न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर. पैसे मागू राहिले सर.
अरे चल उठ तू, तू कंप्लेंट कर ना तिकडे त्यांची, जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही,
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला टाकलं.
तुमच्या प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मागण्या आहे नेमकी?
म्हणते आता घरकुल आता यादीत नाव आलं सर.
हा
मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं.
हम्म. हम्म.
आता म्हणते 20 मिनिटच लागते, 20 मिनिट असलं तरच पैसे निघता, नाही तर निघत नाही, फोटो काढत नाही म्हणते.
पैसे नाही.
गरीब शेतकरी आहे सर,
किती किती येतं शेतकरी?
10-12 शेतकरी आहे पुऱ्या तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर.
पंचायत
आणि म्हणते कोणाकडे जायचं जा, निघत नाही म्हणते पैसे.
पंचायत पंचायत समिती.
हा कशाला दिलं सर घरकुल?
अरे मंगेश, तू रितसर कंप्लेंट दे तिकडे, वरिष्ठांकडे
इथं अर्ज दिलाय पोलिसांना?
ऐकत नाही सर.
कंप्लेंट दे.
पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर? तुम्ही तुमच्या कामात बिझी सर.
अरे ऐक ना, तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का?
बरोबर. ऐका ना
मी आता
वरिष्ठांकडे तू अर्ज कर ना.
सरपंच, ऐका ना सरपंच, मॅडमला आहे ना भेट भेट घ्या, मॅडमची काय भेट घ्या आणि मॅडमला
ते नेऊन देतो ना पैसे बीडीओला, नेऊन देतो ना सर. भेटलो मॅडमला, रोज भेटलो, तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर.
अरे माझं म्हणणं आहे, वरिष्ठांकडे अर्ज कर, या मार्गाने तुझं सॉल्व्ह होणार नाही.
म्हणा नाही त्यांचं पण स्टेप बाय स्टेप ते पैसे हे करत असतील ना ते.
काय माझी स्टेप वेगळी असते ना सर,
ऐका ना, ऐका ना,
हा ते मला माहित आहे.
गुन्हे दाखल होते हे असं. मग आता देतो त्यांना जा.
चल, विनाकारण आम्ही गुन्हा दाखल करत नाही तुझ्यावर, तू चल.
विनाकारण नाही करत. आता तुम्ही पण काय जनतेसाठी करता त्याबद्दल वाद नाही, परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे, ते करून तुम्ही कायदेशीररित्या करा.
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर बीडीओला देतो मग.
ऐका ना, बीडीओला काय म्हणा, बीडीओला म्हणा तुमचे जे काही असतील ना, जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता, फक्त ती प्रोसिजर थोडी फास्ट करा, बाकी काही हे नाहीये.
दिलं निवेदन. बरं बोलतो मी बीडीओ.
आणि जरा
फक्त आपण व्यवस्थित हे करून घ्या.
तुम्ही दिले असते दोन दोन.
तिथं तुमचं समाधान नाही झालंय तर वरिष्ठ पातळीवर पण तुम्ही हो हो ठीक आहे, चल ये.
मी जाणार आहे उद्या वरिष्ठ पातळीला जाणार आहे. आता मी जाणार आहे तसं. बरं भाऊ, बस झालं. साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आता. आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे बीडीओला देतो नेऊन, बघू देतं का तर.